नमस्कार, केपी एंटरप्राइजेस मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भाकरी, तांदळाची भाकरी, जी की रायगड, पालघर, रत्नागिरी या साईडला जास्त प्रमाणात चालते. तर आपल्या मशीनवर जी आहे ती भाकरी तुम्ही सहा इंचपासनं तर एक तेरा इंच पर्यंत कुठलीही भाकरी काढू शकता. मशीन जर मोठा असेल तर तुम्ही चौदा इंच, सोळा इंचही भाकरी काढू शकता. पण जास्त प्रमाणात चालणारी जी भाकरीची साईज आहे ती तेरा इंचाची असते. तर आता आज आपण तुम्हाला एक बारा इंच आणि तेरा इंचाची भाकरी काढून दाखवूया. तर त्याची प्रोसेस काय आहे, भाकरीची उकड काढली जाते, किशी घेऊन भाकरी केली जाते. तर आपण आता तुम्हाला दाखवूया. पहिले आपण प्रोसेस करून घेऊ, त्यानंतर भाकरीची हे रेसिपी सांगू. आता आपण या इकडे यात जे आहे ते हजार एम एल पाणी टाकलेलं आहे उकळ उकळण्यासाठी. अजून तीनशे एम एल पाणी टाकूया. हे तीनशे एम एल पाणी. ते पाणी उकळू द्यायचं. उकळल्यानंतर जे आपलं भाकरीचं पीठ आहे ते आपण याच्यात टाकू. सगळ्यात प्रथम म्हणजे एक किलो तांदळाला आपण तीनशे एम एल तेराशे एम एल पाणी घेतो. एक किलो तांदूळ घ्यायचं, तेराशे एम एल पाणी उकळू द्यायचं आणि त्यामध्ये ते पीठ जे आहे ते वरतून टाकायचं. जसं आपण तांदळाच्या पापडची किशी घेतो तसं फक्त एक नॉर्मली त्याला वाफ द्यायची पिठाला आणि त्याच्या आपण भाकरी तयार करूया. आपण आता चवीनुसार मीठ टाकलं त्यात
मोर डिटेल्स के लिए हाथ ऊपर कर कितनी बार बोलूं? हाँ, मोर डिटेल्स के लिए आज ही कांटेक्ट करें.
आणि हे एक किलो तांदळाचं पीठ.
मोर डिटेल के लिए आज ही कांटेक्ट करें. आज ही कांटेक्ट करें. ऐसे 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 लिखा यहाँ पे नंबर है. मोर डिटेल्स के लिए आज ही कांटेक्ट करें. चल
सर, तुम्ही डायरेक्टली सरांना कॉल करा ना.
थोड़ा ऐसे आ जाओ, मतलब थोड़ा जगह चेंज हो.
आता आपण हे पीठ टाकलंय गरम पाण्यामध्ये. आता आपण ही किशी घेतली, त्याची उकड काढली. आता ही जी उकड आहे हे मिक्सर मध्ये टाकून त्याच्या ज्या गाठी असतात त्या फोडून घेऊ आणि मग आपण भाकरी करायला सुरुवात करू. अगोदर सगळं पीठ असे मिक्सर मध्ये टाकून द्यायचं. गरम असलं तरी काही प्रॉब्लेम नाही होत मिक्सरला.
औषध मारलेले राहते ग.
बंद केलंय. वन.
अगोदर दोन्ही टेफलॉनला थोडं थोडं तेल लावू.
खाली ठेवत.
अगोदर आपण थिकनेस चेक करूया, जाड आहे की पातळ आहे, त्यावरून आपल्याला. आता हा जो आहे हा एकदमच पातळ आहे.
सोळा इंच मशीन साईज आपली या दोन्ही.
हा पण दोन्ही साईडनी थिकनेस बरोबर केलाय. भाकरी जाड असते. आता भाकरीप्रमाणे थिकनेस करून ही शीट जी आहे ही थोडीशी प्रेस करायची.
त्यांनी कोटेशन दिलं असेल दोन रुपये.
इथून आपली भाकरी कटून पुढे येणार. हे जे वेस्टेज आहे या बेल्टवर टाकून द्यायचं. ही अकरा इंचची भाकर जी रायगड, पालघर या साईडला जास्त प्रमाणात चालते. तांदळाची भाकर अगदी पातळ. आता आपण ही तुम्हाला भाजून दाखवूया. आपण तुम्हाला दाखवूया भाकरी कशी भाजली जाते आणि अगदी आपल्या घरगुती म्हणजे आपण जसं हाताने करतो तशी भाकर फुगणार आपली मशीनची.
हे बघा, आता या तांदळाच्या भाकरी ज्या आहे त्या बनवून रेडी झाल्या आहे. अगदी पातळ भाकर झालेली आहे. आणि ही जी भाकर आहे ही ज- दहा इंचाची भाकर आहे. तुम्ही तुमच्या साईडला ज्या प्रमाणात भाकर चालतात ज्या इंचाच्या, आपल्या मशीनमध्ये सहा इंचापासून तर मशीन घ्या, तुम्ही जितक्या इंचाची मशीन घ्याल तितक्या इंचाची, पण जी रेग्युलर साईज असते ती चौदा इंचाची भाकर असते. आणि ही जी भाकर आहे ही रायगड, रत्नागिरी, पालघर या प्र-, ह्या भागात जास्त प्रमाणात चालते अशी पातळ भाकर. आणि अगदी आपण घरगुती भाकर सारखीच भाकर होते. तर मशीन परचेस करण्यासाठी तुम्ही केपी एंटरप्राइजेसला संपर्क करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.